नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाची मित्रांनो शिपाई पदाची तुमची नुकतीच जाहिरात आलेली मित्रांनो. ओके, या जाहिरातीसाठी महाराष्ट्रातल्या बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी फॉर्म भरलेला मित्रांनो. त्याचकरिता Ignite Academy ने मित्रांनो एक रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये IBPS pattern नुसार तुमची एक्झाम होत असल्यामुळे आपण IBPS pattern नुसार एक नवीन मित्रांनो रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये बॅच डिझाईन केली. या बॅचच्या बद्दलची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतोय मित्रांनो. Batch मध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे, ओके, ही बॅच कशा प्रकारे तुमची रन होणार आहे मित्रांनो, ओके, आणि Batch मध्ये नेमका कोणत्या कोणत्या प्रकारचा सिलेबस तुमचा कव्हर केला बघा, या संदर्भातली संपूर्ण माहिती आणि तुम्ही ही बॅच जॉईन करायची असेल तर ती कशा प्रकारे जॉईन केली पाहिजे या संदर्भातली संपूर्ण माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतो. तर सर्वात पहिली मित्रांनो बघा, ही जी बॅच आहे मित्रांनो, स्पेशली फोकस आपण बघा नोंदणी आणि मुद्रांक शुल्क जो विभाग आहे मित्रांनो महाराष्ट्र शासनाचा, त्याच्या अंतर्गत जे तुमचं शिपाई भरती, ओके, हे जे पद मित्रांनो IBPS pattern नुसार तुमची एक्झाम होते मित्रांनो. आणि Ignite Academy ला IBPS pattern खूप दांडगा अनुभव असल्यामुळे मित्रांनो आपण ही बॅच पूर्णपणे IBPS pattern नुसार डिझाईन केली. या बॅचची फीस जर आपण बघितली तर 2000 रुपये मित्रांनो, पण आता काही लिमिटेड ऑफर मित्रांनो आपण 50% डिस्काउंट काही दिवसांकरता ठेवलेला आहे, म्हणजे 999 रुपयात तुम्हाला मित्रांनो ही बॅच सध्या अवेलेबल आहे. ओके, या Batch मध्ये काय काय बघा, जो तुमचा सिलेबस आहे मित्रांनो बघा, हा टोटल सिलेबस जो तुम्हाला दिलेला बघा, याच्यामध्ये तुमचं इंग्रजीचे 25 प्रश्न पेपरमध्ये असणार आहे 50 गुणांसाठी, मराठीचे 25 प्रश्न 50 गुणांसाठी, सामान्य ज्ञानचे 25 क्वेश्चन 50 गुणांसाठी आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित बघा, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित याचे 25 प्रश्न तुम्हाला 50 गुणांसाठी मित्रांनो पेपरमध्ये असणार आहे. ओके, अशा या पूर्ण 100 क्वेश्चन साठी आपण पूर्णपणे बॅच डिझाईन केलेली आहे मित्रांनो. याच्यामध्ये बघा तुम्ही म्हणा की बौद्धिक चाचणी आणि अंकगणित सर किंवा म्हटलं याच्यामध्ये, पण आपण Batch मध्ये मित्रांनो काय केलंय, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित अशा दोन्हींचे व्हिडिओ आपण तुम्हाला अवेलेबल करून दिले मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पेपरमध्ये माझा तुम्हाला अंदाज सांगतो की दोन्ही सिलेबस तुम्हाला विचारते, म्हणजे बुद्धिमत्तेचे पण प्रश्न असेल आणि अंकगणिताचे पण प्रश्न, दोन्हींची तयारी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी करून घेणं आवश्यक आहे. ओके, येस, तर दुसरी गोष्ट बघा, आता याच्यामध्ये बघा तुम्हाला मोफत टेस्ट सिरीज भेटणार आहे बघा, म्हणजे प्युअरली बघा IBPS pattern नुसार आपण शिपाई पदासाठी मित्रांनो बघा ज्या काही टेस्ट आपण बनवल्या मित्रांनो, या सर्व टेस्ट सुद्धा तुम्हाला या Batch मध्ये जवळपास 200+ टेस्ट तुम्हाला आपण या Batch मध्ये प्रोव्हाइड करतोय. IBPS pattern नुसार पूर्णपणे तुम्हाला या Batch मध्ये टीचिंग असणार आहे. काही PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला आपण नोट्स सुद्धा याच्यामध्ये मित्रांनो प्रोव्हाइड करतोय आणि अनलिमिटेड व्ह्यूज आहे तुम्हाला, म्हणजे एखादी गोष्ट एखादी कन्सेप्ट तुम्हाला एकदा जर नाही समजली मित्रांनो तर तुम्ही तो व्हिडिओ पुन्हा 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 बघू शकता, कितीही वेळा तुम्ही बघू शकता व्हिडिओला, तसं आपण रिस्ट्रिक्शन याच्यावरती ठेवलेले नाहीयेत. दुसरी गोष्ट, मध्ये मध्ये मित्रांनो बघा आपण याच्यामध्ये काही डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा तुमचे घेणार बघा. बॅच जरी तुमची रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये असली तरी पण ह्या Batch मध्ये तुमचे डाऊट क्लिअरिंग सेशन त्याचा स्केड्यूल तुम्हाला Batch मध्ये तुम्हाला येऊन जाईल मित्रांनो. ओके, ते सुद्धा आपण या Batch मध्ये घेत असो. अशा प्रकारे मित्रांनो या बॅचचे तुमचे जे फीचर आहे हे तुम्हाला सगळ्या लोकांना समजले. या Batch मध्ये बघा हे 5 सब्जेक्ट तुमचे मित्रांनो याच्यामध्ये दिले, हे सगळे 5ही सब्जेक्ट तुम्हाला आपण कव्हर करतो आणि या सिलेबसनुसार ज्या टेस्ट ते तुम्हाला सुद्धा Batch मध्ये भेटणार आहेत मित्रांनो. ओके, ती महत्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची. आता ही बॅच जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर ती कशा प्रकारे आपण जॉईन केली पाहिजे, तर सर्वात प्रथम तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला जायचंय, तर त्या ठिकाणी सर्च मध्ये तुम्हाला Ignite Academy असं सर्च करायचं. ओके, आणि ते ऍप आपल्या मोबाईलमध्ये तुम्हाला इन्स्टॉल करायचे. ओके, ऍप इन्स्टॉल तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये केलं की नंतर बघा तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो कॅटेगरी सिलेक्ट करावी लागणार आहे. बघा काय कॅटेगरी, जशा बघा तुम्हाला इथे आता तुम्ही सरळ सेवा नावाची कॅटेगरी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट केली की तुम्हाला अशा प्रकारचा टॅब त्या ठिकाणी मित्रांनो अवेलेबल होतील. ओके, नंतर बघा सरळ सेवा भरती तुम्हाला या ठिकाणी बघा ही कॅटेगरी सरळ सेवा भरती कॅटेगरी सिलेक्ट केली, नंतर बघा तुम्हाला या ठिकाणी त्या ठिकाणी कोर्सेस मध्ये तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग शिपाई भरती IBPS या बॅचचं पोस्टर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो दिसून जाईल. याच्यावर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, त्या कोर्समध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं. ओके, हा बघा पहिल्याच नंबर तुम्हाला नोंदणी मुद्रांक शुल्क विभाग हा कोर्स, याच्यावर तुम्हाला काय करायचं मित्रांनो सिलेक्ट करायचं, क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला पुढे बघा अशा प्रकारचा टॅब येईल मित्रांनो. ओके, इथे तुम्हाला काय करायचं, बाय नाव या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. ओके, या इथं तुम्ही डिस्क्रिप्शन वगैरे सगळ्या गोष्टी फीचर वाचू शकता मित्रांनो याच्यामध्ये. ओके, ऑलरेडी मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या. बॅचची व्हॅलिडिटी तुमची 1 इयर पर्यंत असणार आहे. ओके, आता त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला तुमचं थोडंसं डिटेल्स या ठिकाणी फिल करावं लागणार आहे. म्हणजेच काय, तुमचं नाव असेल, मोबाईल नंबर, तुमचा address, city, state, pin code तुमच्या आधार कार्डवरती वगैरे अवेलेबल असतो. गुगलवर तुम्ही सर्च करून तुमच्या गावाचा पिनकोड कुठलाही टाकला तुम्ही तरी चालतं, काही त्याच्यामध्ये असं बंधनकारक नाही. ओके, येस, तर ते सबमिट केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो तुमचा ऍड्रेस या ठिकाणी फिल करायचं. ओके, येस, ऍड्रेस वगैरे फिल झाला की तुम्हाला आता पुढच्या टॅब अशा प्रकारचा असणार. या ठिकाणी तुम्हाला पे ऑनलाईन वरती क्लिक करायचं. कशावरती क्लिक करायचं? पे ऑनलाईन. आणि पे ऑनलाईन वर तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे जे पेमेंट करण्याचं साधन असेल, फोन पे, गुगल पे, UPI ID वगैरे काय असेल नसेल ते, internet banking, card, debit card, जे तुमच्याकडे पेमेंटची फॅसिलिटी अवेलेबल आहे तशा प्रकारची पेमेंट फॅसिलिटी त्याच्यावरती टॅबवर तुम्हाला क्लिक करायचे. आणि ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो ते बॅचचं नोटिफिकेशन तुमच्या त्या ऍप्लिकेशन मध्ये येऊन जाईल आणि तुम्ही ते पेमेंट केलं की तुम्हाला या सेक्शन मध्ये बघा ही बॅच आहे तुमची मित्रांनो, ही बॅच. ओके, याच्यामध्ये तुम्ही पेमेंट करता, याच्या कंटेनवरती तुम्हाला क्लिक करायचं. कुठे? कंटेनवरती. आणि कंटेनवर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला सगळे व्हिडिओ जे मित्रांनो आपण जे लॉक आहे ते सगळे अनलॉक होतील. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ त्याच्यामध्ये सब्जेक्ट नुसार बघता येईल. त्याच्याच खाली तुम्हाला टेस्ट सुद्धा मित्रांनो बघता येणार बघा. येस, तर तुमचे काही लाईव्ह डाऊट क्लिअरिंग सेशन तर त्याची तुम्हाला इथे लिंक वगैरे सुद्धा मित्रांनो तुम्हाला अपकमिंग मध्ये त्या ठिकाणी दिसणार. म्हणजे तुमचं डाऊट क्लिअरिंग सेशन वगैरे केव्हा असणार, काय असणार, अशा प्रकारे मित्रांनो आपली ही जी बॅच आहे नोंदणी व मुद्रांक शुल्क जो विभाग आहे महाराष्ट्र शासनाचा शिपाई पदाची जी मित्रांनो ही तुमची भरती आहे ही प्युअरली IBPS pattern नुसार तुमची कंडक्ट केली जाणार आहे. आणि याच धर्तीवरती मित्रांनो आपण ही बॅच डिझाईन केली. ओके, या पलीकडे मित्रांनो बघा तुमच्या मनामध्ये काही शंका राहिली असेल या Batch बद्दल वगैरे म्हणा किंवा काय, त्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की टाकू शकतात. तुम्हाला एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण सोल्युशन तुम्हाला नक्की तुमच्या प्रश्नांना देऊ. ओके, भेटूयात मित्रांनो पुढच्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.